पहिली प्रथम सर्वांना माझा नमस्कार व प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आज मी आपल्या देशातील सर्वात मोठी समस्या वृक्ष वृक्षतोड याविषयी मी बोलणार आहे. मित्रांनो, सध्या सगळीकडे वृक्षतोड चालू आहे. यामुळे वातावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. झाडे आपल्याला फळे, फुले, सावली देतात, आपल्याला ऑक्सिजन सारखा प्राणवायू देतात, तरी देखील झाड तोड जातात. झाडे नसतील तर आपण श्वास घेऊ शकणार नाही. झाडे लावा, झाडे जगवा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. धन्यवाद. नमस्कार, मी समाधान पांडे, इयत्ता पहिल्या. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. ढोल आपला मान, आपला तिरंगा सदा उंच फडकत राहावे हीच आमची शान. खरंच हा जो अभिमान आणि तिरंगा झेंडा फडकत आहे, ह्याचा आपण मान राखला पाहिजे. एवढे बोलून माझ्या भाषणाचा संपवतो. जय हिंद. जागरण इयत्ता पहिली. आज सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन. हा दिवस मोठ्या आनंदाने देशभर साजरा केला जातो. या दिवशी आपण आपला तिरंगा झेंडा फडकवतो. हा तिरंगा म्हणजे आपली आन बान शान आहे. तिरंग्यात रंग तीन, एकतेचा चौथा निशाण, या क्रांती त्यागाची ओळख, भारत माझा अभिमान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जय महाराष्ट्र. माझे नाव नमस्कार, माझे नाव श्री गंगाधर पांडे. मी आता पहिली शिकत आहे. इथे जमलेल्या सर्व मान्यवरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आज मी तिरंगाविषयी माहिती सांगणार आहे. त्याच्यात तीन रंग असतात, केसरी, पांढरा, हिरवा आणि मध्ये निळा चक्र असते. केसरी रंग त्यागाचे, पांढरा रंग शांतीचे, हिरवा रंग भलभलाटीचे प्रतीक असून अचूक चक्र आपल्याला प्रेरणा देते. एवढं माझी छोटीशी भाषण संपवितो. जय हिंद. मी माझे नाव भाग्यश्री गडगे, इयत्ता पहिली. आदरणीय शिक्षक, ग्रामस्थान व माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक म्हणून साजरा करतोय. या दिवशी या दिवशी आपल्या देश देशाचे संविधान लागू झाले. भारत हा एक लोकशाही देश आहे. सर्वांनी देशावर प्रेम केले पाहिजे आणि या देशाचा चांगला नागरिक बनले पाहिजे. एवढे बोलून मी माझी छोटीशी भाषण संपवते.
त्यानंतर शिवांश चोपडे, इयत्ता दुसरी.
आदरणीय
आदरणीय गुरुजन आणि इथे जमलेले सर्व उपस्थित मान्यवर व बालमित्रांनो, मी शिवाय चोपले. प्रथम सर्वांना सव्वीस जानेवारीच्या शुभेच्छा. आज मी थोर व्यक्तींविषयी बोलणार आहे. लोकमान्य लोकमान्य टिळक हे एक महान भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक हे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. घोषणा दिली. केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. ही घोषणा दिली. केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. गणेश शिवजयंती जयंती जय हिंद, जय भारत.
Good morning, respected teachers, my dear friends. My name is Arya Mandre. Today we are celebrating Republic Day, twenty-sixth January nineteen fifty Republic Day. This is our Republic Day on twenty-sixth January. India got its constitution. Doctor Babasaheb Ambedkar is called the fa- father. Our, our national flag is Tiranga. It teaches us unity, peace and bravery. We should our country. Thank you. सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तृप्ती तानाजी राखुंडे आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. सर्व स- आपण भारताचा प्रजासत्ताक दिन सा- साजरा करत आहोत. प्रया- प्रजासत्ताक दिन हा भारतीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हा सर्वोच्च कायदा आहे. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्य, समता व बंधुतेची शिकवण देतो. मी माझ्या देशावर खूप प्रेम करते. जय हिंद, जय जय हिंद, जय भारत. Good morning everyone. My name is Bhavika Sardar. Today is twenty-sixth January. Today is our Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is our national festival. On twenty-sixth January nineteen fifty, our constitution come into force. We should respect all constitution. I love my country very much. I am proud to be in an India. Thanks. Me me Yashwant मानसिंग इयत्ता दुसरी. आदरणीय गुरुजन, ग्रामस्थ व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. हा दिवस आपण मोठ्या आनंदाने साजरा करतो, तिरंगा फडकवतो. मला माझ्या देशाचा खूप खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.